Navkesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत मुंबई शहरामध्ये. आज महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये विविध राजकारणी ते विविध पक्षामध्ये पक्षांतर होत आहे, पण खऱ्या अर्थानं आज उबाठा गटातले आपणाला हिंगोली जिल्ह्यात असणारे आपणाला भगवानराव शिंदे पाटील आज यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. गेले अनेक वर्ष, गेले एकोणीस वर्ष राजकारणाचा गाढ अभ्यास असणारे शिंदे आज मात्र भगवानराव शिंदेंचा खऱ्या अर्थानं हा प्रवास आहे तो जनसामान्यांना थक्क करून जाणारा प्रवास आहे आणि त्या अनुषंगानं आपल्या असंख्य कार्यकर्त्याचा मात्र भगवानराव शिंदे पाटील यांनी एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. अशा वेळेला भगवानराव शिंदे यांच्या मनात काय भाव जोडलेत आपण जाणून घेऊ. शिंदे साहेब, एकीकडे माणसातला माणूस पण ढळत चाललाय, अशा वेळेला आपण राजकारणाच्या विविध आटेतटे आणि अनेक प्रकार बघताय. आपण उबाठामधून आज शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे. असंख्य कार्यकर्ते आपल्यासोबत आहेत. संतोष बांगर यांच्या कार्यप्रणालीवर विश्वास ठेवून आणि एकनाथ शिंदे यांच्या कार्य नियोजनातून आज आपण प्रवेश केलेला आहे. काय आनंद होतोय?
सर, आज खरोखरच आम्हाला आमच्या कळमनुरीचे लाडके आमदार माननीय संतोष बांगर साहेब यांच्या नेतृत्वानुसार आम्ही आज शिंदे गटात प्रवेश केलेला आहे. याच्यामध्ये सर खरोखरच आम्हाला खूप आनंदाची बाब होत आहे की आम्ही शिंदे गटात आज प्रवेश केलेला आहे, कारण शिंदे साहेबाचं काम अख्ख्या महाराष्ट्रानं बघितलेलं आहे आणि शिंदे साहेबाच्या कामाचं जितकं कौतुक केलं जाईल तितकंच कमी आहे. आम्ही खरोखरच शिंदे साहेबाच्या गटामध्ये पहिलेच प्रवेश करायला होता, ही आमची धोरणायुक्त एक कमी झाली होती, परंतु शिंदे साहेबाच्या कामाला आणि शिंदे साहेबाच्या कर्तव्याला खरोखरच चॅलेंज नाही आहे.
काय वाटतंय, कॉमन मॅन म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जो काम केलेला आहे, खरंच सर्वसामान्यांचा एक नेतृत्व करणारा महाराष्ट्राचा धुरंधर नेता काय असतो याच्या माध्यमातून आपणाला काय वाटतं?
सर, खरोखरच शिंदे साहेबांनी आज खरोखरच एवढी मोठी साम्राज्य हे घडवलेलं आहे, एवढं महाराष्ट्रात जागजागी कामाचं कौतुक केलेले आहे, कामं जागजागी कामं केलेली आहेत. कॉलेज, बस बस रेल्वे आणि ठिकठिकाणी रोडचे कामंसुद्धा साहेबांनी खूप चांगले केलेले आहेत. आणि साहेबाचं महाराष्ट्रात एवढं लक्ष बारीक असल्यामुळं महाराष्ट्रात भरभरून लोक लोकांची प्रतिक्रिया आम्हाला मिळत आहे. आणि मी तर असं सांगतो साहेब की खरोखर शिंदे साहेबाच्या गटामध्ये आल्यानंतर असं मनातून काम करायची इच्छा आमचीसुद्धा झालेली आहे आणि आम्ही एकनिष्ठाने काम करू. आमचे माननीय संतोषदादा बांगर हे कळमनुरीचे आमचे लाडके आमदार यांनी सर आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये एवढे मोठे काम केलेलं आहे की ते गोरगरिबासाठी धावून पळतात. असा असा आमदार आम्ही बघितलाच नाही आहे. आम्हाला जसं कळतं तसं आमदार कहाल म्हणतात हे आम्हाला आता शोधून आलेलं आहे की आमचे संतोषदादा हे खरोखरच खूप नेतृत्वाचे आमदार आहेत आणि त्यांनी वारंवार सर लोकांना मदत केलेली आहे, कामं केलेली आहेत. ते सुखादुखात लोकांच्या जातात, गोरगरिबाच्या सुखादुखात जातात आणि संतोषदादासारखे नेतृत्व आमदार आम्ही तर म्हणतो मंत्री व्हा पाहिजे.
कार्यकर्त्यांच्या मनात काय बदल, एखादं उमदं नेतृत्व ज्यावेळी उबाठा गटातून ज्यावेळी शिंदे गटामध्ये प्रवेश केलेला आहे, काय वाटतंय? कारण आपण भगवानदादांचं काम बघता, खरं शिंदे साहेबांचं काम म्हणल्यानंतर खऱ्या अर्थानं समाजातल्या तळागाळातल्या प्रत्येक माणसाला आपल्यासोबत घेऊन जाणारा. आपण आज मुंबईच्या ठिकाणी आले, ही गर्दी अथांग जनसागर आणि अनेक लोकांचं या ठिकाणी पक्षप्रवेशादरम्यान महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हे होते. काय आनंद होतो हे सगळं बघताना?
नक्कीच आमचे बंधू तसेच आमचे नेते भगवानराव शिंदे पाटील यांनी उबाठामधून शिंदे गटामध्ये प्रवेश केला. हे खूप लवकर करायला पाहिजे होते, जेणेकरून तर खरंच उशीर झालेला आहे या गोष्टीला. आणि आमचे दादा हे जनसामान्याचे नेते आहेत एकदम. जसे संतोषदादा आमचे आमदारच नाही आहेत तर आम्ही त्यांना देवदूत म्हणतो, कारण की गोरगरीब असो का कोणीही असो, मतदारसंघाच्या बाहेर बाहेर मधला पण कार्यकर्ता असो, त्यांच्यासाठी रात्रंदिवस झटणारा नेता म्हणजे आमचे देवदूत दा संतोषदादा बांगर. यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून माननीय डी सी एम साहेब एकनाथ शिंदे साहेबांच्या याच्यावर विश्वास ठेवून आमच्या दादांनी आज एकनाथ शिंदे साहेबांच्या ग शिवसेनेमध्ये प्रवेश केला, त्याबद्दल त्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आम्ही पन्नास कार्यकर्ते घेऊन आम्ही इथे येऊन आम्ही हे केलेलं आहे, प्रवेश केलेला आहे.
खऱ्या अर्थानं हा प्रवेश झाल्यानंतर मात्र कार्यकर्त्यांच्या मनातले भाव जाणून घेत असताना मात्र प्रत्येक माणसांच्या मनामध्ये पण मात्र पुढील काळामध्ये मात्र हिंगोली जिल्ह्यामध्ये तरुणांना काय प्रेरणा मिळणार आहे, राजकारणाची काय समीकरणं बदलणार आहे आणि हेही पाहणं अपेक्षित आहे. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, मुंबई.